नमस्कार मित्रांनो, मगाशी जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की ह्याच्यानंतरची जी व्हिडिओ असणार आहे ती व्हिडिओवरती असणार, विहिरीवरती असणार आहे. सो ही आहे ती व्हिडिओ. ओके, सो ह्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे कोकणात विहिरी कशा प्रकारच्या असतात आणि सध्या आता शेतीची कामं चालू आहेत. सो वातावरण कसं आहे इकडे. सो ही आहे विहीर आणि आता पावसाळा असल्यामुळे विहिरीला पाणी फुल असणार. सो विहिरीचं पाणी बघूया. हे बघा, हे अशा प्रकारे विहिरीचं पाणी फुल वरती आलं आहे. ह्याच्यावरती सुद्धा आलं असतं पाणी विहिरीचं, बट तिथे एक विहिरीचं पाणी पास होण्यासाठी तिकडे एक जागा आहे, म्हणजे इथून इकडे बाहेर येतं, तिला मुशी असं बोलतात. सो हे बघा, हे पाणी तिकडून हे असं बाहेर येतं. ओके, तर ते मुशी असण्याचं कारण हे असतं की आता फॉर एक्झाम्पल ती जर मुशी नसती तर मग काय झालं असतं की पाण्याने ओव्हरफ्लो झाला असतं, म्हणजे ही पूर्ण भरून ओव्हरफ्लो झाली असती. ओके, सो त्याच्यामुळे ती मुशी असते आणि तिचा उपयोगसुद्धा काय असतो माहिती का? फॉर एक्झाम्पल आता तर उपयोग आहे ना, आता शेतीची कामं चालू असतात, शेतीची कामं, दक्षू पाणी पित होता आता.
मगाशी दाखवलेलं.
सो मी असं लहानपणी असताना पाणी प्यायचं. सो आता आहे ना शेतीची कामं चालू असतात ना, सो फॉर एक्झाम्पल आता काही ते नांगरतायत किंवा काही करतायत, सो त्यांचं कसं आहे, हातपाय वगैरे धुवायला पाणी उपयोगाला येतो, पाणी प्यायला सुद्धा उपयोगाला येतो. फॉर एक्झाम्पल इथे जर काढणं नसेल, काढणं म्हणजे काय की विहिरीतून पाणी काढण्याचं साधन, त्याला टीप बोलतात, काढणं बोलतात, खूप सारे प्रकार नाव आहेत. सो ह्यातली दोन बेसिक नाव आहेत, काढणं किंवा टीप. सो ते जर इथे नसेल कोणाकडं, जर असतं तर इथे झाडावर लटकवलेलं असतं, तर नसेल तर त्याचा उपयोग इथून आपण पाणी पिऊ शकतो, हातपाय वगैरे धुवू शकतो असं. अच्छा, हां, ते पण दाखवतो सर्व. आता तुम्ही काय करता इथे आता? अच्छा, हे बघा, आता आपण ज्या मुशीबद्दल बोलत होतो त्या विहिरीचा उपयोग बघा काय असतो. जेव्हा आपल्याकडे काढणं वगैरे काय नसतं ना काका, तेव्हा इथे यायचं आणि हातपाय वगैरे धुवायचे ना.
जीवन पाणी पियाचा,
श्रवण बाजू हो, बाजू हो.
पाणी पियाचा पण
हो, कारण का ते चांगलंच पाणी आहे ना, विहिरीचंच पाणी आहे.
विहिरीचंच पाणी आहे.
सो हातपाय वगैरे धुवायचे, धुण्याचं काम सुद्धा इथे. छकोली मजाक मस्ती म्हणजे चिखल उठतोय, घरी पप्पाच मम्मीच मारतील.
कशाला?
ही चिखलात ही करते, ती खेळते.
मला मजा आई. ए, माझा पण आहे.
विहिरीतले मासे सुद्धा बाहेर येतात, पण अजून आलेच नाही बऱ्यापैकी मासे बाहेर.
बाहेर येणार नाही, जाली लावली,
चप्पल गेली काका, वाव चप्पल गेली.
जाली लावलेली आहे मला.
हा, जाई लावलेली आहे.
ते मासे येतात म्हणून जाली लावलेली आहे.
हा,
पण इथनं येतात ह्या छोट्या ह्याच्यात.
ते बारकी येतात ग मासे, मोठं पण येतात काय?
नाही, मोठं पण येतात.
ठीक आहे.
मग 2-3 मासे ह्याच्यात बारकं मेलं.
अशा प्रकारे या मुशीचा वापर होतो. अच्छा,
कमी झालेत ना थोडं मासे बघा.
ओके, मासे ते आता दिसणार नाही आहेत. जेव्हा हे ऊन ऊन येतं ना विहिरीत, तेव्हा पूर्ण खाली तळ दिसतो.
हा, आणि दादाचं गोट्या ढकले परवा.
गेला खालती तो बघा, त्या पायटणीवर मासा आहे, मळूचा मासा आहे.
इथं इथं
एक मिनिट थांबा.
इथं बघा, दोन आहेत, एक उतरला तर हाय
हा, मग झूम करूया बघा, मळूचा मासा.
मळ मासा.
ह्याच्या विहिरीमध्ये ना दोन प्रकारचे मासे आहेत, एक तर मळूचा मासा आणि दुसरा पिसलांडी. पिसलांडीला डाणकी सुद्धा बोलतात. अजून काय नाव आहे चोकुले, अजून काय सांगू शकतेस तू?
बारीक. आणि त्या डांक्यात पिल्ल पण पहिले काढतात मासे.
इकडे दाखव सगळे
तो नको.
बघ इकडे, इकडे बघ तुपकलेले सगळे.
काय बोलताय?
ते
मळूचा मासा आणि डाणकी याच्यामध्ये फरक हा असा आहे की मळूचा मासा नेहमी दगडाला चिकटून असतो, म्हणजे दगडाच्या लगत असतो, मध्ये कधी येत नाही, येतो पण एवढा येत नाही आहे. आणि पिसलांडी जे बोलतोय ना ते कुठे कसंही जाऊ शकतो, इकडे तिकडे, इकडून तिकडे.
हे बघा, तुमच्या इकडे आले
कुठे आहे पिसलांड्या? हा बघा, या पिसला आता दिसत, हा बघा, हे बघा, हे दिसतात ना मध्ये मध्ये.
झाडे.
हा paus पण पडतोय त्याच्यामुळे ते क्लिअर दिसत नाही आहे.
आणि मी
आणि हे सर्व भिंती लगत आहेत ना ते बघा दगडाला चिकटून, ते सर्व मळूचे मासे आहेत. अशा प्रकारे हे विहिरीचं थोडक्यात माहिती दिली.
दांडक्या चिपकत नाही.
तर अशा प्रकारे इथल्या कोकणातल्या विहिरी असतात. आणि इकडे आता खेकडे वगैरे पण यायला लागलेत. सो ती व्हिडिओ मी चॅनल अपलोड केले, बघितली नसेल तर ती सुद्धा बघा.
टी माझी काय सांगू, मला केस बांधायचे.
दक्ष कसं पाणी पितोय? दक्ष पाणी पी, दाखव दाखव जरा पाणी दाखव जरा. हात धुतेस का? ओके ठीक आहे.
ए माझी ती
सो तो हा बघा, अशा प्रकारे चेहरा वगैरे धुण्यासाठी किंवा काही म्हणा इथले. आणि अजून एक सांगायचं, विहिरीतले मासेसुद्धा आहेत ना, मासेसुद्धा बाहेर येतात, त्यासाठी आम्ही जाळीसुद्धा लावलेली आहे. हे बघा, आता मी खाली उतरत नाही का because पाणी वगैरे.
नेक्स्ट.
सगळे थांब ना बाजू ना, जाळी लावलेली आहे आणि दगड ठेवलेली आहे. ओके. आणि हे असे, अरे दक्षिण असतो काय भाई, मी पाणी पिऊन दाखवू कसं पाणी पितात? अरे आता नको, आता जस्ट जेवून आलोय मी.
असं पाणी पितात, असं घ्यायचं आणि
दक्षू दाखव रे. हा, हे ह्याला हे जे पाणी घेतलंय त्याला हातामध्ये, त्याला पशात बोलतात, पसं बोलतात, पशाने पाणी पिणं. मग दक्षू आता डायरेक्ट पित होता हात खाली टेकून, जसा वाघ वगैरे पितो तसा.
असं.
सो जाऊ दे आता. अजून आपला कंटेंट होता आपला की हे सांगत होतो मी, मासे वगैरे आहेत ना, मासेसुद्धा बाहेर जातात आणि मोठे मासे नाही जात.
ह्याच्यात उडी पण टाकू शकतो हा.
नाही नाही, उडी नाही टाकू शकत because काही ठिकाणी बाहेरच्या ठिकाणी टाकतात, आंघोळ वगैरे करतात, बट आम्ही नाही आंघोळ करत because आम्ही पाणी पितो.
भाई टाकलेला नाही काही.
सो आम्ही विहिरीत असं काही प्रकार करत नाही आंघोळी वगैरे करण्याचा.
भाईसने टाकलेला ना.
हे अरे चप्पल आहे चकुले, हरवेल चप्पल त्याची.
अबे
ए मस्कीर नको हे, सिरियसली. एक गादू नको हे, चिखल गादू नको. कुठे गेली शोधा? गावली गावली. आणि एक कुठे दुसरी?
थांबा, तिथनं पुढच्या पायऱ्याला पाय लडू बा
अरे मागं तरी गावते का नाही चकुले?
लडू.
ए गादू नका, सापडणार नाही मग.
पुन्हा मला ढकल. हा बघ, असा आलास म्हणजे पायाने आल.
शोधा. आपला कंटेंट राहिला बाजूला आणि हे काय वेगळाच प्रकार करून बसले ते. हे चकुलीने त्या श्रवणला ढकललं आणि एक चप्पल गावली.
चप्पल कुठे?
ए तिकडे नको गादू नको, इथेच शोध. दक्ष कुठे गेली?
नाही, तिकडे होती.
तर
नाही सापडली ना मग श्रवणची आहे, श्रवण आहे, श्रवणच्या बाबाच आणि काठी.
चव्हाणचा.
माझी आम्हाला पप्पांनी माझी चप्पल गेली होती ना तिकडं, 2-3 तास लागलं.
हा शोधायला ना मग मला माहिती आहे म्हणून मी आधीच सांगतोय, नीट व्यवस्थित शोधा. गादू नको ना चकुली, व्यवस्थित शोध दक्षू, श्रवण शोधा.
निवाळ होते पाणी.